मटकी मटकी आणली आज, भाजी बुधवार आहे तर काय करावं म्हणलं तर मटकीची भाजी करायचं.
मिसळ मिसळ.
हा ठीक आहे, मिसळ करणार आहे. आणि मिसळसाठी बघा आम्ही काय आणलो,
मिसळ मसाला.
मिसळ मसाला आणले आणि चिवड्यासाठी आणले चिवडा मसाला.
हे चिवड्यासाठी.
आणि इथं मी भात ठेवले, बघू शकता तुम्ही. आता पहिलं धुवून घेते. अजून कालचं देवपूजा पण नाही उतरलो आम्ही, नऊ साडेनऊला उठलोय. मी ते पण ते डोंबारीन आले वाजवत होते म्हणून त्या आवाजाने उठलं, नाही तर अजून उठलं नसतो. रात्री उशिरा झोपलो, सगळं उशिरा उशिरा उशिरा. मी तर बघा मोबाईल बघत बसले, दीड वाजले मला झोपायला. तुम्ही तरी
मी तर बाबा काल थकली होती म्हणून मी तर काल लवकर झोपली होती.
हा लवकर किती साडेबाराला झोपलीस आणि लवकर होय दे. तर हे बघा पहिलं मटकी स्वच्छ धुवून घेते. आज मस्तपैकी मिसळ करते.
मस्त तर्रीदार मिसळ.
हम्म बघा त्याच्यात टाकते मीठ. उठूशी वाटतच नव्हतं ना आज, या डोंबरीनं आले म्हणून उठलो नाही तर अजून उठलो नसतो.
हम्म, काल थकलो होतो. हा. हळद.
आता लिंबू सरबत करते मस्तपैकी, पहिला आपला फ्रेश.
हम्म. मस्त थंड थंड लिंबू सरबत.
तर याच्यात बनवते, हा म्हणजे एकदाच बनवते.
ह्याच्यात
बघा सब्जा बघा मी भिजू घातले, तर हे सब्जा ह्याच्यात टाकते, सगळंच टाकते.
अजून घे ना पण. पाणी टाक थंड.
हा टाकते. आणि हे फ्रीजमधलं पाणी थंड, हे सरकळा, हे थंड पाणी टाकते.
बिया. फ्रीजमधनं.
हा फ्रीजमधलं एवढं सगळंच बनवते हे का नाही. बस चला का थंड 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 फुल. दोन लिंबू टाकू का?
हा.
हो का, दोन लिंबू घेतल्यात मी. हे सब्जा टाकून पीत जावं पाणी कधी पण, सब्जा शरीरासाठी खूप चांगलं आहे.
तुम्हाला माहिती आहे, दोन दिवस मला एवढा त्रास होत होता गरमासचा, एवढा त्रास काय सांगायचं, खूप त्रास झाला. जेव्हा मी सब्जा पिले तेव्हा पोट थंड झालं. कुणाला पण खूप गरमासचा त्रास झाला ना तर सब्जा पीत जावा. सब्जा पिल्याने पोट पण साफ होतं. या लिंबूत रस आहे का नाही?
पिवळं लिंबू. रसच नाही काही.
तर हा दुसरा लिंबू म्हणजे तिसरा लिंबू बघा, ह्याच्यात कसं रस आहे.
हा, त्याच्यात रसच नव्हता काय.
हम्म. काही काही लिंबूमध्ये रसच नसतं. बघा आता ह्याच्यात पण बघा कसा रस आहे. मीठ आहे हे.
मीठ मीठ मीठ, साखर.
तीन चार पाच सहा, बस सहा चम्मच. बघा तर आता मस्तपैकी लिंबू सरबत. अजून प्यायचं तर पिऊ शकता, हाय लिंबू सरबत. अहो एवढं उरला अजून. सब्जा और लिंबू सरबत वन सेल्फी हो जाय.
हम्म.
झालं, चला मग या लिंबू सरबत प्यायला.
आता आता लिंबू सरबत पिते मी. हम्म.
काय बाबा
मस्त.
हो का, वडापाव आणला आम्ही आणि मी बनवते इथं मटकीची तर्रीदार मस मटकी. ठीक आहे.
किती कसा खुसा किती चांगला असतो.
हो का, मस्तपैकी मटकी वास यायला लागले, किती छान मसाला झालाय.
नाही थोडं आले.
बघा कसं तेल सुटलंय बघू शकता. आणि मस्त लय छान वास यायला लागलाय. मसाला पण टाकून मी मिक्सरमध्येच केले. हो का, बघू शकता तुम्ही, तेल सुटायला लागले आणि थंड झाले आता थोडंसं.
याच्यात मीठ आणि हळद टाकलं होतं. हे बघा, अजून थोडं मी पाणी टाकणार आहे, कारण आपल्याला घट्ट नाही पाहिजे, पातळ पाहिजे. तर पाहू शकता हे सगळं आता धुवून टाकते. बघा तर कोथिंबीर टाकते मी आता ह्याच्यात मस्तपैकी. आणि हे मसाला आता बघू, थोडंच टाकते, जास्त नाही, कारण आपण मसाला टाकलेला आहे. बॅडगी मिरची पावडर, परत कांदा मसाला एवढं सगळं टाकलेलं आहे. तर बघू शकता मीठ पण मी टाकले. आता हे डायरेक्ट उकळल्यावर बघा. बघा तर मटकीची भाजी पण झाली आपली. बघा तर्रीदार कशी झाली, छान झाली का. आणि चपात्या पण झाल्या. बघा किती फास्ट करते मी स्वयंपाक. हो झाला आता दोन चपात्या झाल्या की आता जेवायला घेते त्यांना. बघा पूजा वगैरे उचलले, दिवसभर काम बघा. अडीच वाजले आता, अडीच पावणे तीन झाले, अजून पण कामं माझे आहेत. बघू शकता गळ्यातलं देवीचे काटे मीच घातले. बघा सगळं पूजा उचलले, साफसफाई केले, फळं ठेवलं खायला. आणि हे नारळ काय करायचं, फोडायचं का नदीत वाहून द्यायचं सांगा तुम्ही कमेंटमध्ये. मी तर नदीतच वाहते, कारण आपण पूजा केलेलं असतं नारळाचं, दुर्गा म्हणजे लक्ष्मी माता म्हणून. तर बाकीचं हे पण पाण्यात वाहून देणारं सगळं नाही का, पान वगैरे सगळं, फळं वगैरे खातील, बाकीचं फुलं वगैरे बघा. देवा बाजींजवळ ठेवले. हे बघा अख्खं तूप टाकलेलं आहे देवीसाठी. आणि हे बाकी तेलाचं आहे हे बघा. आणि वेणी देवीला लावले दुर्गा माताला. तर पावणे तीन होऊन चालले तरी अजून कामच चालले बघा. म्हणजे काम आहे ना दिवसभर. अजून मला केसांना मेहंदी लावायची, ते मेहंदीची तयारी ती वेगळीच, आणि भांड्यासाठी घरा घासले. म्हणजे दिवसभर काम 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 आहे. पण आता मी सध्या आराम करणार आहे थोडं अर्धा एक तास, त्याच्यानंतर बघूत मग.